महामाता डॉक्टर सविता माई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम आणि वंदन. आजचा आपला व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत ज्याला आपण स्थितप्रज्ञ म्हणतो अशा स्वरूपाचा होणार आहे. बाबांनो, नाशिक कालची घटना, कालच्या प्रजासत्ताक दिनाच्या झेंडावंदनाच्या वेळी आदरणीय कोण जे होते मंत्री महाजन, त्यांच्या संदर्भामध्ये नाशिक येथे आमच्या वन विभागाच्या अधिकारी माधवी जाधव यांनी जे वर्तन केलं किंवा भावनाशील झाल्या, याचा आज आपण साधक बाधक विचार करणार आहोत. व्हिडिओ लांबला तरी चालेल, व्ह्यूज नाही मिळाल्या तरी चालेल, परंतु हा संदेश केवळ अतिप्रेमापोटी देत नाही किंवा कोणाच्या आकसापोटीही देत नाही. लक्षात ठेवा, ती माऊली जशी वन विभागाची अधिकारी आहे, आम्ही देखील 35 वर्ष शासनाची सेवाच केलेली आहे, परंतु ज्याला तारतम्य म्हणतो बाळगून ते कशा पद्धतीनं, तर याच्यावर आज आपला हा जो व्हिडिओ होत आहे तो आपला आजचा व्हिडिओ हा अति महत्त्वाचा आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आपल्या ड्युटीवर असल्यानंतर किंवा आपले कर्तव्य बजावत असल्यानंतर एखाद्या व्यक्तीविषयी असणारं अतिप्रेम किंवा ज्याला आपण भावनाशील होणे म्हणतो, हायपर, मग ते टेन्शन म्हणा, प्रेम म्हणा, काही म्हणा, तर तसंही न होणे म्हणजे अतिभावनाशीलही होणं. आपण शपथ घेतली जाते ना मंत्र्यांकडून सुद्धा, ते काय म्हणतात ग, मी समाजातील कोणत्याही व्यक्तीच्या संदर्भामध्ये प्रेम भावना किंवा ज्याला आपण भावनाशील होणे होणार नाही, तद्वतच त्या व्यक्तींविषयी किंवा समाजांप्रती मी जास्तीत जास्त म्हणजे मी द्वेष आणि आकस बाळगणार नाही, म्हणजे प्रेमही बाळगणार नाही आणि आकसही बाळगणार नाही. मग या स्थितीला श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये म्हणतात स्थितप्रज्ञ. लक्षात आलं का? आजचा व्हिडिओ अशा पद्धतीने होतोय बाबांनो. आणि म्हणून आजचे जे मुद्दे मी काढणार आहे तुम्हाला, काय कशा कशा मुद्द्यावर आपला व्हिडिओ बोलणार आहे ते तुम्हाला सांगतो. अगोदर अगोदर मी सांगितलं तुम्हाला, काय सांगितलं की नाशिक वन विभागाची अधिकारी माधवी जाधव यांचं बाबासाहेबांप्रती असणारं भावनाशील प्रेम, अतिभावनाशील प्रेम, हाय टेम्पर झालेलं प्रेम, एक मुद्दा झाला, याच्यावर आपण बोलणार आहोत. तदनंतर आपण झेंडावंदनाच्या वेळी त्या खात्याच्या प्रमुखाला बोलवलं असतं किंवा त्या जिल्ह्याच्या मंत्र्यांना बोलवलं असतं, मग तो कदाचित पालकमंत्री असतील, कोणीही असतील, परंतु ती संविधानात्मक व्यक्ती असते. त्या व्यक्तीच्या एक तोंडातून बाबासाहेबांविषयी नाव घेतलं नाही पण प्रेम नाही असंही गृहीत न धरता, किंवा हे मंत्री तर आहेतच आणि नेहमी सहारा कशाला घेतात, जाणीवपूर्वक किंवा चुकून मुकून चुकलं असेल, आलं नसेल ध्यानात वगैरे वगैरे, सगळं ध्यानात असतं, परंतु समाजाची घडी कशी बिघडविली जाईल हाही हेतू अशा मंत्र्याचा असतो. त्यावेळी अशा मंत्र्याला जाब विचारण्याचं कार्य हे गणवेशावर किंवा ज्याला आपण अधिकार पदावर असताना, सरकारी नोकरीत असताना करायचं नसतं. एवढं भान या माझ्या मुलीला किंवा भगिनीला झालेलं नाही असं दिसतं. तसंच एक लक्षात घ्या, आज जे पाठिंबा तुम्हाला दर्शवतात ना, काय तुमचं नाव आहे बाबा, माधवी, आज जे तुला पाठिंबा दर्शवतात, हम तेरे पीछे है, तुम लढते रहो, चुकीचं आहे बाळा ते, तसं नव्हे. कारण आज जे माधवी तुला पाठिंबा दर्शवतात ना, ते उद्या त्याच पाठिंब्यावर कायमस्वरूपी राहतील काय, किंवा जेणेकरून किंवा येणेकरून ही जी पाठिंबा दर्शवणारी मी व्यक्ती असते, जर माधवी तुला उद्या सस्पेन्सची ऑर्डर मिळाली किंवा बडतर्फ जर केलंस तर ही मंडळी सत्ताधाऱ्यांकडून चिरीमिरी घेऊन तुझ्याच विरोधात स्टेटमेंट देणार नाहीत कशावरून. तसंच हीच मंडळी काही अधिकाऱ्यांना म्हणजे वैद्यकीय अधिकाऱ्यासारख्या हाताशी धरून कदाचित तुला मनोरुग्ण घोषित करणार नाहीत कदाचित.
परमेश्वरानं ती वेळ तुझ्यावर येऊ नये. तू माझी मुलगी आहेस आणि म्हणून मी तुला सांगतो माधवी, तर या काळामध्ये कधी जर तुझं निलंबन वगैरे झालं, बडतर्फ वगैरे केलं तुला, तर हा समाज जो आज मोठ्या त्वेषानं हात बोटेवर करू करू छाती ठोकपणे मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून सांगतो, माझा पाठिंबा आहे अख्ख्या महाराष्ट्राचा नव्हे अख्ख्या भारताचा तुला पाठिंबा आहे म्हणून सांगतो, तीच व्यक्ती उद्या तुझ्या पाठीशी राहील याची काय शाश्वती बाळ्या? काय शाश्वती नाही. सरकारकडून काही चिरीमिरी जर मिळाली ना तर तुलाच उलट हे लोक गणवेशाची, संविधानाची, बाबासाहेबांची कायद्याची भाषा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. आलं का तुझ्या लक्षामध्ये? आणि म्हणून आज जे कर्मचारी तुझी प्रशंसा करतात, भीमाची वाघीण, भीमाची तोफ, लढवय्या महिला, किती दिवस माधवी हे जास्त टिकत नसतं, हे उद्याच्याला विसरून जात असतात. तुझं परमेश्वरानं ती वेळ तुझ्यावर येऊ नये अशा माझी एक अपेक्षा आहे. आणि मी भगवंताचरणी, पांडुरंगाचरणी विनंती करतो की माधवी बेटावर किंवा माधवी ह्या मुलीवर अशा पद्धतीची कारवाई, निलंबन असो, बडतर्फ असो, काही असो, तर ही वेळ येऊ नये. कारण तुझं एक वाक्य अत्यंत भावनाशील होतं. तो काय म्हणालीस, मी सस्पेंड झाली तरी चालेल, उद्या मी वाळूच्या गाड्यावर जाईन, उद्या मी मुरमाच्या गाड्यावर जाईन. अरे बाळा, तू मुरमाच्या जरी गाड्यावर गेलीस, वाळूच्या जरी गाड्यावर गेलीस आणि मजुरी करू लागलीस ना, तर आज जो पाठिंबा दर्शवणारा, भीमाची वाघीण म्हणणारा जो समाज आहे तो तुला उद्या गालबोट किंवा नावं ठेवल्याशिवाय राहणार नाहीत, तुझी बदनामी केल्याशिवाय राहणार नाहीत. तर या गोष्टीचा आपण भान ठेवूनच कुठल्याही गोष्टीवर आपण इथं वागलं पाहिजे. तुझ्या माहिती सांगतो बाबा बाळा, ते एक हे आहे बघ ते गाणं, उद्धवा अजब तुझे सरकार, हे होतं लोक गाणं बरेच दिवसाचं होतं ते. तर एक सल्ला आहे तुला ताई, तू फार भावनावश झालीस. बाबासाहेबांविषयी प्रेम मलाही आहे, मीही 35 वर्ष सरकारी नोकरी केलेलाच आहे, परंतु आपण तारतम्य बाळगूनच आपण राहिलं पाहिजे. लक्षात आलं का? आणि एक पाली भाषेमध्ये किंवा धम्मपदामध्ये एक शब्द आहे, सार निसार.
सारा सार विचार करून सार असार, सार असार. सार म्हणजे चांगलं ठेवायचं, असार म्हणजे टाकून द्यायचं. आपल्या धम्मपदामध्ये यमक वाक्यामध्ये हे वाक्य आहे, आता ते काय बोलत नाही. तर तुकाराम महाराज सुद्धा तसंच अभंग आहे, सारा सारा विचार. तर हा विचार आपण शिकला पाहिजे. चांगलं काय म्हणजे सार घ्यायचं, असार टाकून द्यायचं. सूप असतं, सुपामध्ये धान्य घेतो आपण, ते पाखडतो, असार निघून जातं, सार तेवढं राहतं. आपल्या सरकारी नोकरीमध्ये सुद्धा आपल्याला बरी वाईट माणसं मिळतात, आपल्याला बरे वाईट अधिकारी मिळतात. तुलाच पटका तुला तो तुझ्यावरच असा प्रसंग येतो असं काही समजू नको. प्रसंग हा सगळ्यावर येत असतो, पण तारतम्य बाळगूनच आपण देखील राहिलं पाहिजे. तुझ्या धाडसाचं मी कौतुक केलं, तुझ्या धाडसाचं मी पुन्हा पुन्हा सांगतो, कौतुक केलं. तुला मी भीमाची वाघीण म्हटलं, फार जोर लावू लावू द्वेषानं. परंतु तुला त्या एका दुसऱ्या एका अधिकाऱ्यानं तुझ्या हाताला धरून ज्यावेळी तुला गाडीत बसवलं त्यावेळी माझं मन कुठंतरी चरकलं की ह्या बाळाचं आता काय होणार आहे. म्हणून कमीत कमी आपण कर्तव्यावर असताना शपथ काय घेतली जाते तुला तर मी आता सांगितलं ना, कुणाशी बद्दल माझी आई असू दे, बाप असू दे, बाबासाहेब असू दे, बुद्ध असू देत, पण कर्तव्यावर असताना मी इतकी भावनाशील होणार नाही किंवा कोणावर एवढं अतिप्रेम अति आदर दाखवणार नाही किंवा कोणाच्या प्रती आकस बुद्धीही बाळगणार नाही. ही तर खरी संविधानाची मेख आहे. आणि ही मेख मला वाटतं तुझ्या ड्युटीच्या कारभारामध्ये तुला देखील शिकवलेलं असतं, सांगितलेलं असतंच. परंतु प्रश्न असा असतो की ज्याला आपण हायपर टेन्शन म्हणतो, लक्षात आलं का? हायपर टेन्शन. आणि या हायपर टेन्शनचा अर्थ वेगवेगळा राहून उद्या कदाचित तुला मनोरुग्ण म्हणून देखील घोषित करायला ही लोक कचरत नाहीत, कारण तेहीच वाट बघतात की अशा एखाद्या भावनाशील भीमाची वाघीण समोर कधी येते आणि आम्ही तिला कधी फाडून खातो आणि भीमाचा वारसा चालवणाऱ्या एका व्यक्तीला आम्ही कसं गाडलं गेलं त्याचीही ती पाठ थोपटणी करतात, हे लक्षात घे. फार फार म्हणजे फार मोलाचे बोल आहेत बाळा हे, आलं लक्षात तुझ्या? आणि म्हणून एक विनंती राहील तुला, की हायपर टेन्शन होऊ नको. कर्तव्यावर असताना अतिप्रेम, अतिउत्साह तसाच कुणाच्या संदर्भामध्ये आकसही बाळगू नकोस, ज्याला आपण सार असार म्हणतो. हां, तर एवढी माझी तू गोष्ट लक्षात ठेवून पुन्हा तू बंडाची भाषा करू नकोस, कारण तू तुझ्या अंगावर युनिफॉर्म होता, त्या युनिफॉर्माचा तो अपमान होतो. आला लक्षात? तर अंगावरचा युनिफॉर्म हा सर्वश्रेष्ठ असतो, तो देशांप्रती प्रेमाचा असतो. तुझ्या संसाराचं, तुझ्या मुलाबाळाचं किंवा तुझ्या वैयक्तिक आयुष्याचं किंवा तुझ्या एखाद्या पूजनीय बाबासाहेबांसारख्या व्यक्तीचं तिथं मात्र चालत नाही. ड्रेस घातला की तू कर्तव्यावर गेलीस की तू कुणाच्याही संदर्भामध्ये प्रेम दाखवू शकत नाहीस, आकसही ठेवू शकत नाहीस. बघ तुला पटतंय का? आणि आज जे माझे बांधव तिला पाठिंबा देत आहेत त्या लोकांना देखील माझी विनंती राहील की बाबांनो, ह्या पोरीला शेवटपर्यंत पाठिंबा द्या, नाहीतर काहीतरी चिरमिरी घ्यायची सत्ताधाऱ्यांकडून, हां, काहीतरी चिरमिरी घ्यायची सत्ताधाऱ्यांकडून आणि याच मुलीला पुन्हा नावे बोटे ठेवायचं, हे अनुभवाने म्हणतो मी. चल, कारण मला जरी त्याचा अनुभव नसला तरी जगाला ज्यावेळी आम्ही बी अशा प्रवचनामध्ये सांगत असतो तुमचं कर्तव्य काय, तर मला वाटतं हे लोक जे तुला आज पाठिंबा दर्शवतात ना, तेच उद्या तुला मानसिक रोगी देखील ठरवल्याशिवाय राहणार नाही. थांबवतो देवा, इथं थांबवतो. ताईला माझ्या सुखी ठेव बुद्धराया, पांडुरंगा, आणि या माधवीवर कुठल्याही पद्धतीचं आचरण लागू नये अशी एक विनंती करतो. आणि या ठिकाणी तिचं मी शुभचिंतन करतो की ताई तू ब्रेव आहेस खरं, पण तू धाडशी आहेस खरं, पण त्या धाडसाचा उपयोग योग्य ठिकाणीच कर. आता बरेचसे लोक कमेंट करताना मला काहीतरी म्हणतील, मी खंबीर आहे हो त्याला, मी खंबीर आहे. करा कमेंट्स भरपूर करा, लाईक द्या आणि हा व्हिडिओ माझ्या त्या ताईपर्यंत, विरोधकापर्यंत आणि गृहमंत्र्यापर्यंत, कोणते मंत्री, महाजन मंत्री, त्यांच्यापर्यंत पोहोचवावा एवढी माझी विनंती आहे. थांबवतो. जय भीम, नमो बुद्धाय.